सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नवरात्र हा एक महत्त्वाचा प्रमुख सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पौष, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून तर नवमीपर्यंतचा हा उत्सव भक्त साजरा करतात. चला तर मग अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या जामठीच्या हिरामाता देवस्थानचं नेमकं वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. मूर्तिजापूर शहरापासून एकोणावीस किलोमीटर अंतरावर जामठी गाव वसलंय. अकोला ते अमरावती या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर जामठी फाटा लागतो. तेथूनच हे गाव अवघे अडीच किलोमीटर म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावर. या गावाच्या नावातच हिरामाता हे नाव रुजलंय, कारण इथल्या हिरामाता यांच्या पदस्पर्शाने ग्राम जामठीमधलं हे हिरामातेचं पुरातन मंदिर जागृत स्थान म्हणजेच विदर्भातील भक्तांचं आराध्य दैवत. जेवढं देखणं हे मंदिर तेवढीच देखणी मंदिरातील ही हिरामातेची मूर्ती. गोल आकाराच्या काळ्या पाषाणात ही मूर्ती कोरली गेली. त्यावर चांदीचा मुकुट चढवलाय. देवीचं हे मोहक स्वरूप पाहून डोळ्याचं पारणं फिटतंय. इतिहासाच्या वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या राज्यकर्त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची नोंद देखील आहे. सध्या नवरात्र उत्सव सुरू असून हिरामाता मंदिरात नऊ दिवस भक्तांच्या उपस्थितीत महापूजा व आरती केली जाते. येथे विदर्भासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवरात्रात भाविक दर्शनासाठी येतात. हिरामाता मंदिराला शेकडो वर्षाचा इतिहास लाभला असून भक्ताच्या हाकेला धावणारी आणि भक्तांचं संकट दूर करणारी अशी जामठीच्या हिरामाता देवस्थानची वेगळी ओळख आहे. हे मंदिर उंच डोंगर दऱ्यात असून आजूबाजूचा परिसर निसर्गनिर्मित हिरवळीने नटलाय. एकंदरीतच निसर्गरम्य वातावरण असून येथे दोनशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. जागर जनस्थानसाठी गोपाल ठक, अकोला.